मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या दोन वर्षांपासून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी सातत्यानं आंदोलनं केली आहेत. त्यांनी आतापर्यंत सात वेळा आमरण उपोषण केले असून यंदा पुन्हा एकदा मुंबईतील आझाद मैदानावरती त्यांनी ठिय्या दिला आहे. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देणे, हैदराबाद आणि सातारा गॅझेट्स लागू करणं, सगळे सोयऱ्यांची अधिसूचना जारी करणं, आंदोलकांवरील जे सरसकट आहेत ते गुन्हे मागे घेणं आणि कायदेशीर आरक्षण देणं या त्यांच्या प्रमुख मागण्यांसह त्यांनी हे उपोषण सुरू केलेलं आहे. सरकारने यापूर्वी फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये मुख्यमंत्री eknath shinde असताना मराठा समाजाला दहा टक्के स्वतंत्र आरक्षण दिलं, परंतु मनोज जरांगे पाटील यांनी हे आरक्षण कायदेशीरदृष्ट्या टिकणार नाही आणि ते मराठा समाजाच्या मर्यादित पूर्वा वर्गापुरतंच ते मर्यादित आहे असं सांगत ओबीसी प्रवर्गातूनच मराठा समाजाला ही आरक्षणाची मागणी कायम ठेवली आहे. मराठा आरक्षण आंदोलनाला राजकीय प्रेरणा असल्याचा आरोप सत्ताधारी आणि विरोधी पक्षांकडून देखील होताना दिसत आहे. यामुळे आंदोलनाच्या मूळ हेतूवरती देखील प्रश्नचिन्ह यामुळे निर्माण झालेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जरांगे यांच्यावरती आंदोलनामागे राजकीय हेतू असल्याचा दावा केला आहे. ते म्हणालेत की मनोज जरांगे पाटील यांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून काही राजकीय पक्ष आपला फायदा करून घेत आहेत, म्हणजेच त्यांचा रोख हा शरद पवार यांच्याकडे होता. फडणवीस यांनी कोणत्याही पक्षाचं नाव त्यावेळी स्पष्टपणे घेतले नाही, परंतु त्यांचा इशारा हा महायुतीतील सहकारी पक्ष आणि विरोधी पक्षांकडेच होता. त्यामुळे फडणवीस यांनी सरकारची जी भूमिका आहे त्या भूमिका ही सकारात्मक असल्याचं देखील त्यावेळी सांगितलं असून मराठा आणि ओबीसी या दोन्ही समाजांच्या हितांचा विचार करूनच पुढील जो काही निर्णय आहे तो निर्णय घेतला जाईल असं देखील आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. त्याचबरोबर शिवसेना उबाठा पक्षाचे नेते उद्धव ठाकरे यांनी देखील फडणवीसांच्या आरोपाला प्रत्युत्तर देताना थेटपणे मुख्यमंत्री eknath shinde ज्यावेळी होते यांच्याकडे बोट दाखवले. ते म्हणालेत की ही बंदूक कोणी ठेवली हे फडणवीसांनीच सांगावे, जरांगे परत का आले याचे उत्तर एकनाथ शिंदेंना विचारा. ठाकरेंच्या या वक्तव्यातून असं सूचित होतं की शिंदे यांचा जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा आहे तर किंवा त्यांनीच हे आंदोलन पुढे रेटलं आहे. ठाकरेंच्या पक्षाचे काही आमदार आणि खासदार देखील मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आझाद मैदानावरती ते ज्या ठिकाणी उपोषण करत आहेत त्या उपोषणाच्या ठिकाणी ते गेले असल्यानं त्या ठिकाणी विरोधी पक्षही या आंदोलनात सक्रिय असल्याचं दिसत आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावरती टीका करताना eknath shinde यांच्याकडे बोट दाखवले. ते म्हणाले की जरांगे परत का आले याचे उत्तर हे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनाच विचारा. राज ठाकरे यांनी जरांगे यांच्या आंदोलनाला आपला पाठिंबा देण्याऐवजी सरकारवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं असून यामुळे शिंदे यांच्या भूमिकेवर देखील शंका यामुळे निर्माण झाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील जरांगे यांच्या आंदोलनापासून स्वतःला दूर ठेवण्याचा एक प्रकारे प्रयत्न केला आहे. परंतु त्यांच्या पक्षाचे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे काही नेते आणि आमदार आझाद मैदानावरती जाऊन जरांगे पाटील यांची भेट घेताना दिसले आहेत. यामुळे अजित पवार अप्रत्यक्षपणे हे जरांगे पाटील यांना पाठिंबा देत असल्याचा आरोप देखील होतो आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी देखील थेटपणे अजित पवार गटावरती हल्ला चढवला असून त्यांनी म्हटलं आहे की जरांगे पाटील यांच्या आंदोलनामागे हे अजित पवार गटाचेच आमदार आणि खासदार आहेत. त्याचबरोबर ह्या सगळ्यांना आमदार रोहित पवार यांची रसद आहे. त्यामुळे हे आंदोलन सरकार उलथवण्यासाठी आहे का असा देखील हाके यांच्या या आरोपाने Mahayuti अंत अंतर्गत जो तणाव आहे तो तणाव देखील आपल्याला समोर येताना दिसतो आहे किंवा उघड झाला आहे. मराठा आरक्षणावरती शरद पवार यांनी देखील अद्याप कोणतीही स्पष्ट भूमिका घेतली नसली तरी देखील काही भाजप नेते आणि कार्यकर्त्यांनी त्यांच्यावरही जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला त्यांचा छुपा पाठिंबा असल्याचा आरोप केला आहे. भाजपचे आमदार संजय केनेकर यांनी देखील शरद पवार यांना सुसाईड बॉम्ब म्हणून जरांगे पाटील यांचा उपयोग करत असल्याचा गंभीर स्वरूपाचा आरोप केला. यामुळे शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा देखील या आंदोलनाशी जोडला गेला आहे का असं देखील म्हटलं जात आहे. मराठा आरक्षण या आंदोलनामुळे Mahayuti सरकारमधील अंतर्गत जो तणाव आहे तो तणाव उघड झालेला आहे. eknath shinde आणि अजित पवार यांच्यावरती जरांगे यांना पाठिंबा देऊन फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील Mahayuti सरकार आहे ते सरकार अस्थिर करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप आणि ते उलथवण्याचा प्रयत्न आहे का ते देखील आता म्हटलं जात आहे. यामागील काही संभाव्य कारणं देखील आहेत. त्यामध्ये पाहिलं तर शिंदेंचा मराठा चेहरा, eknath shinde हे मराठा समाजातून आलेले एक प्रमुख नेते असून जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देऊन त्यांनी मराठा समाजातील आपले नेतृत्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. यामुळे यापूर्वी देखील वाशी येथे शिंदे यांनी स्वतः जरांगे पाटील यांचे उपोषण सोडवलं होतं. यामुळे त्यांच्यात एक प्रकारचं बॉन्डिंग देखील देखील त्यावेळी दिसून आलेलं होतं. यामुळे शिंदे यांना मराठा समाजाचा चेहरा म्हणून पुढे येण्याची संधी मिळाली आहे. परंतु यामुळे भाजपच्या नेत्यांमध्ये देखील अस्वस्थता निर्माण झालेली आहे, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर भाजपचा प्रभाव असल्याची टीका होते. अजित पवारांचा अप्रत्यक्ष खेळ हा अजित पवार यांनी जरांगे यांच्याशी जो आहे तो थेटपणे संपर्क टाळला असला तरी देखील त्यांच्या पक्षाचे अनेक नेते, आमदार, खासदार यांनी देखील आंदोलनात सहभागी होता असल्यानं त्यांच्यावरती छुपा पाठिंबा असल्याचा आरोप देखील आता होतो आहे. मराठा समाज हा पश्चिम महाराष्ट्रात प्रभावी आहे आणि अजित पवार यांचा गट हा या भागात आपली ताकद वाढवण्याचा एक प्रकारे प्रयत्न करत आहे. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देऊन ते मराठा मतांचा पाठिंबा मिळवू शकतात असं देखील मानलं जात आहे. परंतु यामुळे ओबीसी समाजात आपली नाराजी आहे ती नाराजी देखील आहे, कारण ओबीसी नेते जे मंत्री आहेत छगन भुजबळ यांनी देखील सगळे सोयरे अधिसूचनेचा तीव्रपणे विरोध केला आहे. महायुतीतील अंतर्गत वाद जो आहे हा एक मुद्दा आहे. त्याकडे पाहिलं तर लक्ष्मण हाके यांनी अजित पवार गट आणि विरोधी पक्षांवरती यामध्ये सरकारवरती उलथवण्याचा किंवा सरकार पाडण्याचा जो कट आहे तो कट रचत असल्याचा आरोप देखील केला आहे. यामुळे महायुतीतील एकजूट दिसत नसून शिंदे आणि पवार यांच्यातील अंतर्गत मतभेद उघड होत आहेत. जरांगे यांचे आंदोलन हे महायुतीतील या मतभेदांना चव्हाट्यावर आणण्याचं एक मुख्य कारण देखील ठरलेलं आहे. मराठा आरक्षण हे आंदोलन हे राजकीयदृष्ट्या प्रेरित आहे का, तर याबाबत दोन बाजू आहेत आणि पहिली बाजू म्हणजे सामाजिक मागणी किंवा सामाजिक बाजू आणि त्यामध्ये पाहिलं तर जरांगे पाटील यांचे आंदोलन हे मराठा समाजाच्या सामाजिक आणि आर्थिक मागासलेपणावरती हे आधारित आहे. मराठा समाजाची सुमारे बहुसंख्य अशी लोकसंख्या महाराष्ट्र राज्यात असून शेती क्षेत्रातील संकट, बेरोजगारी आणि आर्थिक अडचणींमुळे हा मराठा समाज जो आहे तो आरक्षणाची मागणी करताना आपल्याला सातत्यानं दिसत आहे. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करण्याची जी मागणी आहे ही मागणी ही ऐतिहासिक दस्तऐवजावर म्हणजेच हैदराबाद आणि Satara gazettes, Aundh gazette, Mumbai gazette यावरती ती निर्धारित आहे. यामुळे हे आंदोलन सामाजिक मागणीवरती आधारित आहे असं देखील जरांगे यांचे समर्थक आणि जरांगे पाटील स्वतः देखील सांगतात. दुसरा मुद्दा आहे तो राजकीय प्रेरणा किंवा राजकीय बाजू. परंतु या आंदोलनाला पाहिलं तर राजकीय पक्षांचा पाठिंबा देखील आहे आणि यातून निर्माण होणारी सामाजिक तेढ यामुळे राजकीय हेतू असल्याचा आरोप देखील सातत्यानं होतो आहे. मराठा आणि ओबीसी समाजातील तणाव देखील यामुळे वाढला असून याचा फायदा घेऊन काही पक्ष मराठा आणि ओबीसी मतांचे ध्रुवीकरण करू शकतात. लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामुळे महायुतीला फटका बसला होता आणि आगामी ज्या काही निवडणुका आहेत त्या निवडणुकीतही याचा परिणाम होऊ शकतो असं देखील म्हटलं जातं. तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या देखील जवळ आलेल्या आहेत, याचा देखील या हेतू पुरस्पर हे काही सुरू आहे का हे देखील म्हटलं जात आहे. त्याचबरोबर शरद पवार, उद्धव ठाकरे आणि अजित पवार यांच्या पक्षांनी जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शवलेला आहे. तर शिंदे यांनीही यातून आपली प्रतिमा मराठा नेते म्हणून प्रस्थापित करण्याचा एक प्रकारे प्रयत्न केलेला आहे. यामुळे आंदोलनाला राजकीय रंग प्राप्त झाला आहे का असं देखील म्हटलं जात आहे. परंतु मराठा आरक्षण आंदोलनाचा उपयोग हा Mahayuti सरकार पाडण्यासाठी शस्त्र म्हणून होतो आहे का असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. याबाबत अनेक मुद्दे विचारात घ्यावे लागतील. पहिला मुद्दा म्हणजे महायुतीतील अंतर्गत एकजूट. महायुतीतील सरकारमधील शिंदे गट, अजित पवार गट आणि भाजप यांच्यातील मतभेद जरांगे यांच्या आंदोलनामुळे उघड झालेले आपण वेळोवेळी पाहत आहोत. परंतु सरकार पाडण्यासाठी आवश्यक असलेली मतद आमदारांची जी संख्या आहे ती संख्या आणि राजकीय स्थैर्य यावर याचा परिणाम होण्याची शक्यता फार कमी आहे. कारण शिंदे आणि अजित पवार यांचा गट सध्या भाजपसोबत सत्तेत आहे आणि त्यांना सत्ता गमावण्याचा देखील यामुळे धोका निर्माण होऊ शकतो किंवा घ्यावा लागेल. न्यायालयीन अडचणी हा एक दुसरा मुद्दा आहे. त्यामध्ये पाहिलं तर मराठा आरक्षणाचा मुद्दा हा सुप्रीम कोर्टात आहे आणि ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यासाठी कायदेशीर पडताळणी देखील आवश्यक आहे. जरांगे पाटील यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकारला कायदेशीर चौकटीत बसणारा हे आरक्षण आहे ते आरक्षण द्यावं लागणार आहे आणि सगळ्या गोष्टी आहेत त्या कायद्याच्या चौकटीत कराव्या लागणार आहेत. त्यामुळे तत्काळ निर्णय घेणं देखील कठीण आहे. यामुळे आंदोलनाचा तत्काळ राजकीय परिणाम होण्याची देखील शक्यता कमी आहे. सामाजिक ध्रुवीकरण हा देखील एक मुद्दा आहे. त्यामध्ये मराठा आणि आरक्षण म्हणजेच ओबीसी समाजातील तणाव यामुळे वाढला असून याचा राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न सर्वच राजकीय पक्ष घेत आहेत. परंतु यामुळे सामाजिक तणाव वाढण्याची भीती देखील व्यक्त केली जात आहे. यामुळे सरकार आणि विरोधी पक्षांना सावध भूमिका देखील घ्यावी लागणार आहे. मनोज जरांगे पाटील यांची भूमिका आहे ती नेमकी काय आहे तर जरांगे पाटील यांनी राजकीय पक्षांना आंदोलनापासून दूर राहण्याचं आवाहन केलेलं आहे. परंतु त्यांच्या आंदोलनाला मिळणारा पाठिंबा आणि राजकीय नेत्यांच्या भेटीगाठी यामुळे त्यांच्यावरती राजकीय हेतूचा वारंवार आरोप होतो आहे. त्याचबरोबर जरांगे पाटील यांनी स्वतःला सामाजिक कार्यकर्ता, एक मराठा आंदोलक किंवा मराठा सेवक म्हणून सादर केलेला आहे. परंतु त्यांच्या आंदोलनाचा हा राजकीय वापर होत असल्याचं देखील दिसतं आहे. मराठा आरक्षण आंदोलन हे मुळात सामाजिक मागणीवरती देखील आधारित आहे, परंतु याला राजकीय रंग प्राप्त होताना वेळोवेळी म्हणत आहेत. त्यामुळे eknath shinde यांनी मराठा नेते म्हणून आपली प्रतिमा प्रस्थापित करण्याचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न केला आहे. तर अजित पवार यांच्यावर देखील अप्रत्यक्ष पाठिंब्याचा आरोप हा वारंवार होतो आहे.
शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यासारख्या विरोधी नेत्यांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दर्शवलेला आहे, ज्यामुळे हे आंदोलन राजकीयदृष्ट्या संवेदनशील देखील बनलेलं आहे. Mahayuti सरकार पाडण्यासाठी याचा उपयोग होत आहे का याबाबत ठोस पुरावे नाहीत, परंतु अंतर्गत तणाव आणि सामाजिक ध्रुवीकरण यामुळे देखील सरकारवरती दबाव निश्चितच वाढलेला आहे. आगामी काळात सरकार आणि आंदोलकांमधील चर्चा आणि कायदेशीर प्रक्रिया यावर या आंदोलनाची पुढील दिशा अवलंबून असणार आहे. सामाजिक एकता राखण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी जबाबदारीने आपली पावलं उचलणं देखील तेवढंच आवश्यक आहे, अन्यथा यामुळे सामाजिक जो तणाव आहे तो तणाव आणखी वाढू शकतो, काही प्रमाणात काही घटना घडू शकतात. मात्र यामध्ये सरकार तरी अद्याप मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या आहेत त्याबाबत सकारात्मक आहे आणि त्या दृष्टीने त्यांची चर्चा सुरू आहे असं देखील म्हटलं जात आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर sahyadri express या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद, नक्कीच भेटूयात.